मुंबईत गेट वे ऑफ इंडिया इथं मराठी भाषा विभागांतर्गत मराठी साहित्य क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या मान्यवरांचा विविध पुरस्कारानं गौरव करण्यात आला. दोन हजार चोवीस साठीचा विंदा करंदीकर जीवनगौरव पुरस्कार ज्येष्ठ साहित्यिक दिवंगत रावसाहेब रंगराव बोराडे यांची कन्या प्रेरणा दळवी यांनी स्वीकारला. त्याचबरोबर एक्कावन्न नव्या ग्रंथांचं प्रकाशनही या कार्यक्रमात करण्यात आलं. मराठी भाषा ही ज्ञानभाषा व्हायला हवी, ती व्यवहारातली भाषा झाली तर अधिक समृद्ध होईल, असं प्रतिपादन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यावेळी बोलताना केलं. जे काही मराठीत आहे त्याचं संवर्धन केलं पाहिजे असं म्हणत मराठीच्या प्रसार, विस्तार आणि संवर्धनासाठी भाषातज्ज्ञांनी पुढाकार घेण्याचं आवाहन शिंदे यांनी केलं.
खरं म्हणजे मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यापासून ही गौरवगाथा सुरू आहे. ती अजूनही त्याच डौलात आणि त्याच जोमात सुरू आहे. आता देवेंद्रजी यांच्या नेतृत्वाखाली मराठीच्या समृद्धीसाठी मी आणि दादा पूर्णपणे प्रयत्न करीन. आमच्या मराठी भाषेला साता समुद्रापलीकडे नेण्याचं काम आपल्याला करायचं आहे. सूचनेप्रमाणे जिथे शक्य असेल तिथं मराठीतच बोललं पाहिजे. जे जे मराठी आहे ते ते सर्व आपण जगवलं पाहिजे, वाढवलं पाहिजे, जोपासलं पाहिजे, त्याचा सन्मान केला पाहिजे.
विंदा करंदीकर जीवनगौरव पुरस्कार जाहीर झालेले दिवंगत रावसाहेब रंगराव बोराडे यांना त्यांनी आदरांजली वाहिली. मराठी भाषेच्या संवर्धनासाठी, प्रचारासाठी आणि प्रसारासाठी महायुतीचं सरकार कोणत्याही पद्धतीनं निधीची कमी भासू देणार नाही, अशी ग्वाही उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी यावेळी दिली.
आपल्याला सर्वांना मराठी भाषा वाढवायची आहे, ही मोठी करायची आहे. मी एकनाथराव शिंदे साहेबांच्या साक्षीनं सांगतो अर्थमंत्री या नात्याने की उदयजी काळजी करू नका. जरी काही अर्थसंकल्पाच्या निमित्तानं तुम्हाला काही कमी वाटलं तर आपली पहिली पुरवणी असते, दुसरी पुरवणी असते. मी जास्त करून अर्थसंकल्पातच काही कमी पडू देणार नाही, अशा प्रकारची ग्वाही देखील मी आपल्याला सगळ्यांना या निमित्तानं देतो. आणि मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळवून दिल्याबद्दल आपल्या सगळ्यांना एक वेगळ्या प्रकारचा आनंद आहे, परंतु आपली जबाबदारी वाढलेली आहे. आपण पण सगळ्यांनी अधिक प्रयत्न करण्याची त्या ठिकाणी गरज आहे.
मराठी भाषेला अभिजात दर्जा देण्यासाठी संशोधनाचं आणि ठोस पुरावे गोळा करून सविस्तर अहवाल तयार करण्याचं काम करणाऱ्या ज्येष्ठ साहित्यिक रंगनाथ पठारे यांच्या समितीसह सदस्यांनी पार पाडलं, त्याचे पवार यांनी आभार मानले. मराठी भाषेला जागतिक दर्जा मिळवून द्यायचा असेल तर मराठीला राजाश्रय द्यावा लागेल, असं मराठी भाषा मंत्री उदय सामंत यावेळी म्हणाले. सीमा भागातल्या मराठी माणसांच्या पाठीशी आपण ठामपणे उभं राहिलं पाहिजे. तसंच युवकांसाठी, बालकांसाठी तसंच महिलांसाठी साहित्य संमेलन पुढच्या वर्षीपासून सुरू करणार असून यातून मराठी भाषा आणखी सुदृढ होईल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.